आणि महाराष्ट्र केसरी ओपनच्या मैदानामध्ये देवऱ्यासोबत आदत पळाला, नाव त्याचं पंजाब. आणि या देवऱ्यानं पहिल्याच मैदानात या आदत पंजाबला ओपनच्या मैदानात गट पास करून दिला, त्याबद्दल ड्रायव्हरला 1000चा इनाम.
39.
ऑनलाईन बघा.
39 पोहोचतो आणि 39 मध्ये लढत सर्व शेवटच्या क्षणाला बाजी मारली प्रणवनं. गडी क्रमांक 39चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न सावकार ग्रुप गोगवलेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि जो मगाशी 38 पळून आला होता त्यासाठी कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी काळ भैरव बैलगाडी संघटना नाणे मावळ यांचा घरचा साज गरुड आणि हिंदी केसरी पक्षा. आणि तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी, 9 वर धावलेली गाडी आई काळा प्रसन्न स्वामी अनिकेत भोसले लोहारे यांचा सुलतान आणि सिद्धी मच्छिंद्र मोहिते या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
भैया ड्रायव्हर पाडळीकर, आपण राहुल अप्पा गोरे.